दिवाळी म्हटलं की फराळ आलाच आणि फराळात shankarpali आलेच. दिवाळीच्या पदार्थांमध्ये बरेचसे प्रकार हे मैद्यापासून आणि साखरेपासून केलेले असतात. हल्ली सगळे हेल्थ कॉन्शियस असतात. आपण मैदा साखर हे जरा अव्हॉइड करतो. त्याकरता आज इथे मी मैदा आणि साखर न वापरता गव्हाच्या पिठाचे आणि गुळाचे shankarpali केलेले आहे. हे shankarpali मैद्याच्या शंकरपाळ्यांसारखेच खुसखुशीत होतात आणि गूळ घातल्यामुळे जास्त खमंग होतात आणि अजिबात तेलकट होत नाही. बघा किती खुसखुशीत झालेत. तुम्ही ह्याच्या रंगावर जाऊ नका, कारण गूळ घातल्यामुळे हे shankarpali थोडेसे लालसर होतात, पण चवीला आपल्या नेहमीच्या शंकरपाळ्यांपेक्षा अतिशय खमंग आणि चविष्ट लागतात. हे बघा, अजिबात हाताला तेल लागत नाही आणि ह्याची पद्धत सुद्धा अतिशय सोपी आहे. नमस्कार, Shreya's रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तर आता बघूया हे shankarpali कसे करायचे ते. त्याच्याकरता इथे मी पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. मेजरमेंटच्या कपने अर्धा कप गूळ घेतलेला आहे. गूळ घेताना गूळ बारीक तासून घ्यायचा, किसून घेतला तरी चालेल आणि तो वाटीमध्ये प्रेस करून पाऊण वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे. वजनी हा शंभर ग्रॅम गूळ आहे. जेवढा गूळ घेतलाय तेवढंच पाणी आपल्याला ह्याच्यात घालायचं आहे, पाऊण वाटीच. पॅन गॅसवर ठेवलाय, गॅस चालू केलेला आहे. इथे आपल्याला गुळाचा पाक वगैरे काही करायचा नाहीये, तर गूळ पाण्यामध्ये चांगला विरघळला गेला पाहिजे, एवढाच गरम करून घ्यायचा आहे. हे बघा, गूळ छान विरघळलाय. आता मी गॅस बंद करते. गॅस बंद केलेला आहे. आता हे मी गाळून घेते. गुळामध्ये कधी कधी कचरा असतो, गरम असतानाच गाळून घ्यायचं. आज इथे मैद्याचे shankarpali करत नाही होत, तर कणकेचे shankarpali करतो. त्याच्याकरता तीन वाट्या कणिक घेतलेली आहे. मेजरमेंटच्या कपने दोन कप किंवा पाव किलो अशी कणिक घेतलेली आहे. घेताना अशी सपाट वाटी घ्यायची, अशा तीन वाट्या घ्यायच्या. ज्या वाटीने गूळ कणिक मोजून घेतली त्याच वाटीने आपल्याला इथे तूप घ्यायचं आहे. साजूक तूप घेतलेलं आहे. तूप घेताना पातळ करूनच तूप घ्यायचं. तूप घेताना पाव वाटीपेक्षा थोडं जास्त आणि अर्धी वाटीला कमी असं तूप घ्यायचं आहे. पहिल्यांदा इथे कणकेमध्ये आपल्याला तीन टेबलस्पून रवा घालायचा आहे. झिरो नंबरचा रवा घालायचा, अगदी जो बारीक रवा असतो तो घालायचा. तीन टेबलस्पून किंवा तीन मोठे चमचे असा रवा घालायचा. रव्यामुळे shankarpali छान खुसखुशीत होतात. अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे. आता हे तूप घालतेय, सगळं एकदम घालत नाही, थोडंसं वगळतीये. हे चांगलं मळून घ्यायचं आहे. मळून म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. तूप सगळं ह्या कणकेला लागलं गेलं पाहिजे, त्याचा असा मुटका वळला गेला पाहिजे, इतपत आपल्याला ह्याच्यात तूप घालायचं आहे. तुम्ही मेजरमेंटच्या कपाने घेतलं तर पाव कप तूप घ्या. छान असा मुटका वळला जातोय.
असा लाडू वळला जातोय आणि तो लगेच तुटत नाहीये. तूप बरोबर झालेलं आहे, त्यामुळे एकदम तूप घालू नका, लागेल तसं घाला. आता हे जे गुळाचं पाणी केलंय ते थोडं थोडं ह्याच्यात घालायचं आणि आपल्याला घट्ट कालवून घ्यायचं आहे, डो तयार करून घ्यायचा आहे. गुळाचं पाणी गार झालं पाहिजे, अजिबात गरम असता कामा नये, कोमट पण नको. गुळाचं पाणी एकदम का घालायचं नाही, तर गव्हाच्या पिठावर असतं. गव्हाचं पीठ कधी जाड असतं कधी बारीक असतं, त्यामुळे एकदम घालू नका, लागेल तसं घाला. हे बघा, सगळं गुळाचं पाणी लागलेलं आहे आणि छान डो सुद्धा तयार झालेला आहे. असं आपल्याला घट्टसं गव्हाचं पीठ भिजवायचं आहे की ह्याचा डो तयार करायचा आहे. तुम्हाला दाखवते, हे बघा, एवढा घट्ट पाहिजे. आता आपल्याला लगेच shankarpali नाही करायचे, तर एक पंधरा वीस मिनिटांनी करायचे. ह्याच्यात रवा घातलेला आहे, तो रवा जरा फुगतो, त्याच्याकरता पंधरा वीस मिनिटं हे झाकून असंच राहू दे आणि नंतर मग shankarpali करूया. वीस मिनिटं झालेली आहेत. हा डो चांगला घट्ट झालेला आहे. हे बघा, खूप घट्ट झाला आहे. खूप घट्ट झाला तर थोडा पाण्याचा हात लावला तरी चालेल, आणि सैल झाला तर थोडं गव्हाचं पीठ मिक्स केलं तरी चालेल. आता ह्याचे मी तीन सारखे भाग करून घेते. तीन सारखे भाग केलेले आहेत. आता ह्यातला एक भाग घेते आणि दोन हे झाकून राहू देत बाजूला. आता हा जरा मळून घेऊया. खूप मळायचा नाही आपल्याला, पण लाटता येईल एवढं आपल्याला मऊ करून घ्यायचं आहे. आपल्या हाताची उष्णता असते त्यांनी मऊ होतोच, किंवा लागला तर थोडा पाण्याचा हात लावायचा. मी थोडासा हात ओला करून घेतलाय, त्यांनी हे सारखं करून घेते. मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याची पोळी लाटून घ्यायची. shankarpali करतोय. एकीकडे मी गॅसवर shankarpali तळण्याकरता तेल तापत ठेवलेलं आहे लो फ्लेमवर. आता पोळी करून घेते ह्याची. असे क्रॅक जातात ते थोडेसे जरा जवळ करून घ्यायचे. खूप घट्ट झालं तर तुम्ही एक एक गोळा मिक्सरमधनं फिरवून घेतलात तरी चालेल, पण जास्त नाही फिरवायचा. असं पोळपाटच फिरवून घ्यायचा, सोपं जातं. shankarpali करताना ही पोळी जास्त पातळ नाही लाटायची, जाडच पाहिजे, त्याच्यामुळे शंकरपाळ्यांना भरपूर लेयर्स येतात. पोळी लाटून झालेली आहे.
आता shankarpali कापून घेऊया.
साईडचा असा भाग आधी कापून घ्यायचा, कापून घेऊया. लहान लहानच shankarpali कापायचे, खूप मोठे पण नाही करायचे. कालथ्याने असे काढून घ्यायचे, इझी निघतात. हे बघा, एवढ्या जाडीचे करायचे, ह्याच्यापेक्षा जास्त जाड नको आणि ह्याच्यापेक्षा पातळ नको. आता हे सगळे shankarpali तळून घेऊया. मीडियमच तेल तापवून घ्यायचं, खूप गरम नाही पाहिजे. आता शंकरपाळ्या वर यायला लागल्या, मी तेल तापलेलं आहे. आता आता shankarpali तळूया. असे झाऱ्यात घ्यायचे आणि हळूहळू सोडायचे, त्याच्यामुळे तेल अंगावर उडत नाही.
तळाला तेल भरपूर घ्यायचं, त्याच्यामुळे shankarpali छान तळले जातात. जरा चमच्याने असं थोडं हलवून घ्यायचं, मोकळे करून घ्यायचे किंवा अशी कढई फिरवली तरी चालेल. आणि आता गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची. shankarpali तळायचं एक पेशन्सचं काम असतं, पण ह्याच पद्धतीने तळा, त्यामुळे ते छान खुसखुशीत होतात आणि करपत नाहीत. इथे गुळाचे shankarpali करतोय, त्याच्यामुळे ते जरा काळसरच होतात, पण चवीला फार सुंदर लागतात, खमंग लागतात. एक दोन मिनिटांनी जरा खालीवर करून घ्यायचे, अशा रंगावर काढून घ्यायचे. दुसऱ्या चाळणीतच काढून घेतले, त्याच्यामुळे सगळं तेल निथळून जातं. असे हे खमंगच तळले पाहिजेत. तुम्ही जर कमी रंगावर तळले तर ते आतपर्यंत चांगले तळले जात नाहीत, कच्चे लागतात. असे आपले हे कणकेचे गूळ घातलेले shankarpali तयार झालेले आहेत. हे जसे गार होतील तसे ते खुसखुशीत होतात.